मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हिकडं तिकडं पांगलेली माणसं एका जागी जमा हुयाला चार वाजलत. खंडोबाच्या माळाला समदी जमली. चौल्यानं माणसं मोजली. मनातनं चमाकला. बायको पोरांसह पंधराईस माणसं पावल्याच्या मागं निघून गेली व्हती. बरोबरच्या दहा बारा माणसासनी घेऊन चौल्यानं माळाला पाल ठोकली. याक बरं झालं. ठम्या आणि चौक्या नावाचं दोन दांडगं गडी चौल्याच्या टोळीत आलं. यम्या बापामागं हुताच. सर्वी हुशार. सांगायचा अवकाश म्हणल त्या माळाला एका रातीत तांडा घेऊन तीस पस्तीस मैल चालत जाणार. गुरागत शिवार तुडीवणार. त्यांच्या बायका बी तशाच. धसमुसळ्या म्हशीवानी कुठं बी घुसणार. जाताना वलं वाळकं वरबाडणार. गयांच्या पाठीवर बोचक्यात कोंबणार. पळाय तर लय ताठ, भुंगाट पळणार. चौल्यानं सारी एका जागी जमिवली. पावल्यानं काढल्याली खोड समजून सांगितली. त्याच्या नादानं जन्माचा कसा इस्कूट होईल हे बी समजून सांगितलं. शेवटी भंडाऱ्यावरती हात ठेवून म्हणला, चौल्याच्या टोळीत राहणार असला तर तशी शपथ घेऊन सांगा, नसल तर पावल्यावानी समदं रान तुम्हाला रिकामं हाय. यक ध्यानात ठेवा, चोरी करायसाठी देवानं आपल्याला जन्माला घातलंय. जे दिसल ते उचलायचं, मनात भरल ते हिसकायचं. आज पहिली चोरी त्या वड्यापलीकडल्या कासारवाडीत करायची. घर फोडायला मी आणि यम्या हायच. बोला, कोण कोण येतंय माझ्याबर? चौल्यानं नुसतं असं म्हणायचा अवकाश. ठम्याची पोरगी चमकी एका पायावर तयार झाली. भुरक्या केसांची चमकी अंगापिंडानं भरल्याली, निरगुडीच्या काठीवानी लवचिक. पळाया लागली म्हणजे फौजदाराच्या बापाला बी घावायची न्हाय. दोन्ही पाय एक करून पळायची. सारं यवस्थित ठरलं. दिस मावळला. चमकीनं रोजच्यासारख्या गुडघ्याच्या खाली नडगीच्या गोळ्यावरती बांधलेल्या कापडी पट्ट्या सोडल्या. नुसती शिलाई मारून कठीण केलेल्या त्या पट्ट्या पाण्यात भिजवून पिंढरीचा गोळा दुभंगल अशा जाम बांधल्या. पारध्याची परतेक बाय अशी पट्टी बांधायची. त्यामुळं पायात ताठरपणा कायम राहायचा. समद्या अंगात ताकद तरळायची. जेवणं आटापली तशी चमकी तयार झाली. रोजच्या सवयीनं गुडघ्याच्या वर पावतर पाताळ खवलं. काखत झोळी अडकिवली. चौल्यानं आपली शीग घेतली. शीग हाय तर सारं हाय. दोन बोटं जाडीची हातभर लांबीची लोखंडाची सळी म्हणजे शीग. साऱ्या पारध्यासनी शीग म्हणजे जीव की पराण वाटायची. शीग हाय तर पारधी हाय. शिगेचं टोक घासून पुसून सपारडं केल्यालं.
दाराच्या कोयंड्याजवळ खुपसून सुताराच्या भोकऱ्यावानी कराकरा फिरिवली की झटक्यात कोयंडा निखळून पडायचा. काढायची कडी की घुसायचं आत. पळताना कुणी आडवं आलं की चाकूवानी शिग खुपसायची पोटात. डोबळा पाडून निघाला पुढं. कुठल्या माळाला तांडा उतारला की ठोकली शिंग मेकवानी. गाय बांधायला रिकामा. परतेक कामात शिग वापरायची. चौल्यानं आणि यम्यानं कमरचं नाडं नीट आवळलं. त्यात कोयतं खवलं. बॅटरी झोळीत घातली. सुटलं गडी भुंगाट. बरोबर चमकी. अंधारात वाट काढत निघाली. पायाला डोळं फुटल्यावानी तरातरा चालायला लागली. राहिल्या सवारल्यांनी तांडा आवरला. सामान गयावरती लादलं. ठम्या आणि चौक्या निघाली तांडा घेऊन. होडगं रेटल्यावानी शिस्तीत निघाली. समदं शिवार चित्रावानी परतेकाच्या डोळ्यात कोरल्यालं. कुठं वांगी हायती, कुठं रताळं हायती, वाटाण्याच्या शेंगा कुठं भरल्याती, समदं त्यासनी पाठ. यकवेळ बेवड बदालणारा रानाचा मालक सारं इसरल, पण पारध्याची जात कुठली इसरायला? इसरून उपासी मरायचं हाय व्हय? गया हाकलत तांडा निघाला. कोंबडीनं दाणं उचलावं तसं दिसल ती उचलायचं. झोळ्या भरायच्या. गया आपल्या चालल्याल्या, वडाळ जीभ नाचवत दिसल ती वरबाडत. रात म्हणायची न्हाय, दीस म्हणायचा न्हाय, चरायचं एवढं खरं. एका रातीत तीस मैल अंतर चालून जायाचं म्हणजे सोपं काम न्हवं. आता हिथनं देगावचा माळ गाठायचा. नदी आडवी आली तर गयावरती बसून तीर गाठायचा. गया बी लय ताठ, चिवाट अंगाच्या, खोंडावानी उधळायच्या, पोट फुटूस्तवर खायाच्या. उभ्या शिवारातनं जनावरं घातली की एखादा मालक हजर असला की लय बोलायचा, शिव्या द्याचा. पारधी पण लय माजुरी, अंगावरती धावून जाऊन वादाडा हाणायची. मालक लयच तोंड वाजवाया लागला तर दिसल ती उपटायची. रातचं कोण असतंय म्हणा ध्यान ठेवायला. ह्या थंडीनं मरणाचं धैवार पडतंय. गारठ्यानं जीव जायाची पाळी येत्या. कोण राखान बसलंय शिवारात. तीन चार मैल रान कापल्यावर चौक्यानं सारी थांबवली. जरा इसरांती घेऊन लागो वाटला. तिथंच लगीच चुली पेटल्या. चहा पाणी झालं. तवर गडी माणसांनी चौक्याजवळच्या बाटलीतली कपकप मारली. निघाला तांडा पुढं. चौक्याचं डोळं लय पावरबाज, कुठलं बी त्याला दिसायचं. अंधारात नेमका माग काढणार. नुसता साप पन्नास फुटावर सराळला तरी कान कौल्यावानी ताठ होणार. दिशा वळखायसाठी सारं ध्यान आभाळावरती. चांदूमामा मागं नेमकी वाट काढत जाणार.
भुईमुगाचं रान लागलं तशी सारीच खाली बसली. टाळ्यावरती पालथी पडली. कवळ्यात मावायचं न्हाय एवढं टाळं उपाटलं. कचाकच शेंगा तोडून झोळ्या भरल्या. चालता चालताच याक पोरगं पालात पाय गुरफाटून पडलं तसा ठम्या म्हणला, चौक्या बॅटरी मार रं, तिथं काय हाय बघ. बघत्याती तर काकड्याचं याल. मग काय, चांगल्या पोतभर काकड्या तोडल्या, टाकल्या गईच्या पाठीवर आणि निघाली. हजार तऱ्हेचा हिरवा जिन्नस ह्यांच्या झोळीत. दिसायचा अवकाश ह्यांनी उचललाच म्हणून समजावा. सापटू फिपटू आडवं आलं तर तुडवून तुडवून मारायची. बाया तर लय चिकाट, वजं घेऊन पळणार. उठत बसत गड्यांनी दहा बारा मैलांचं रान तुडीवलं. हिकडं चौल्या, यम्या आणि चमकी कासारवाडीच्या वड्यात जाऊन बसली. आडबाजूच्या झाडाखाली बरंच काय ठरवलं. निघाली लांडग्यावानी पुढं. गावाच्या बाहेर एका कडला संपत कासाराचं घर होतं. चांगलं वीस पंचवीस खणांचं. यम्या घरापासनं सात-आठ फुटावर हातात कोयता घेऊन अंधारामध्ये दबा धरून बसला. चमकीला घेऊन चौल्या पुढं सरसावला. शीक काढली, कोयंड्यावरती लावली. करा करा फिरवली. अलगद कोयंडा हातात आला. अंधारात गडी घुसला आत. बरोबर चमकी, धामणीगत टकाटका हलणारं डोळं. कासाराची बायको दोन पोरासनी घेऊन झोपल्याली. शेजारी नवरा होता. चौल्यानं चमकीला चिमटा घेतला. तिनं बी इशारा वळाकला. कमरचं कोयता काढून कासाराच्या उशाला उभी राहिली. चौल्याची बॅटरी घरभर फिरायला लागली. कुलपाच्या दोन पेट्या त्यानं आकबंद उचलल्या. चमकीनं हळूच बाहेर लांबिवल्या. यम्यानं पार गावाच्या बाहेर पळिवल्या. ठिय्यावरती जाऊन बसला. कासारीण जागी झाली तशी चमकी म्होरं सराकली. तिच्या नरड्यावरती पाय ठेवून म्हणली, हलायचं काम न्हाय, मुंडकं चिरीन बकऱ्यावानी. त्यात कासार जागा झाला. चौल्यानं हातातलं चांदीचं कडं सावरीत एकच फटका मारला. गडी जाग्यावरच गार झाला. बायको मोठ्यानं बोंबालली तशी जोडी भुंगाट सुटली. या करडू दाराजवळच मेकला गुतिवल्यालं उचललं चौल्यानं, टाकलं मानगुटीवर. निघाली दोघंबी तरातरा. यम्या चांगला पाच सहा मैल जाऊन ठरल्या जागी एका वगळाटात थांबला व्हता. कोयता उलटा करून जसं दोन फटकं मारलं तशी कुलपं उघाडली. रग्गड माल घावला. तीस पस्तीस तोळं सोनं, सात-आठ किलो चांदी, रोकडा पैसा यगळाच. समदी खुश. पेट्या तिथंच टाकून सोनं नाणं घेऊन गडी तरसागत निघालं. कुणाच्याच पायात चप्पल न्हाय. तळपायाचं कातडं कासवाच्या पाठीवानी टणक झाल्यालं. काटं खाया सोकल्यालं. पांजर पायाखाली आली की आपोआप दुमणी होऊन जायाची. बॅटरीनं वाट काढीत तिरकूट निघालं.
चांगली वीसेक मैलावरती आलीत. थांबलीत. चौल्यानं चिलीम काढली. बाप लेकांनी फकाका वडली. चमकीचं कौतिक केलं. चमकीनं करडू एकटीनं पाठीवर घेतलं व्हतं. गांजाची तार जशी चढली तशी निघाली सारीजणं. आवल्या टाकीत गपगुमान काय बी न बोलता. माणसांचं काय कुठं बी असत्याती. एखादा यायचा चावल घेऊन पळत अंधारात तुटून पडायचा. चालता चालता चमकीनं इशय काढला. याक इचारू का मामा? इचार की, म्या काय नको म्हणतुया व्हय. पावलू काका काय जीवाचं बरं वाईट तर करणार नाही नव्ह? कुणाच्या? आपल्या सगळ्यांच्या. काय सांगावं, दुखिवलेल्या नागावानी एखाद्या वक्ती डूक धरायचा, दुसरं काय. म्हणजे जगणं अवघडच झालंय म्हणायचं. इडी हायस का काय चमकेत्वा? ह्या चौल्याचं नाव घ्यायला माणूस दिसाचं घाबरतय. कशाला पावल्या माझ्या नादाला लागतोय? प्रत्येक जण आपली ताकद वळखून असतोय. पण एखाद्या वक्ती आड पडलाच तर उभा खापलीन उभा, बकऱ्यावानी वाट घालीन त्याचं, समजलं? खऱ्या अवलादीचा असला तर भडवा माझं नाव काढायचा न्हाय. व्हय की. दादा म्हणत होता पावलू काकाला कवाबी चौलू मामा भारी हाय. हिथं भारी कमीचा सवाल न्हाय, जातीचा प्रश्न हाय, आपल्या धंद्याचा हाय. त्यांना बाहेरच्या माणसासनी फितूर होऊन हाय. बाकी काय म्हणणं न्हाय माझं. सारी जण एका वळणात थांबली. चौल्याला पुन्हा चिलीम वडायची तलप आली. दणकीत हात घातला तर कुठाय चिलीम, नुसता कापसाचा गोळा. आता काय बोंबलायचं? हाय काय टाळकं सुदीव? नेमकी चिलीमच इसारली. ठिकऱ्या तरी हायत्या का जाग्यावर, का त्या बी इसारल्या? माझ्याजवळ हाय चिलीम, पण ठिकरा न्हाय. मग पेटवायची ग कशानं? जावं पुढं त्या वड्यात, रग्गड गारगोट्या घावत्या त्या. ठिकऱ्याला काय तोटा हाय? लवान वलंटून गडी वड्यात उतारलं तर मोहरं मोठा जाळ. च्या मायला पिरेत जळतंय वाटतं कुणाचं तरी. हं, चला बघू. कशाला मामा, नको भूतखेत असायची तर. इडी का खुळी? पारध्याच्या जातीनं भूताला घाबरायचं नसतंय, ताठ राहायचं. मातीवानी जीव कवाबी फुकायची तयारी ठेवायची. भूत आडवं आलं तर त्याला बी आडवं करायचं. चला तेवढी चिलीम तरी पेटवून घेतो. लालबुंद इंगाळ चमकत होतं. नुसतं वणकं रसाललं व्हतं. धग मांदाळी लागली होती. चौल्यानं चिलीम पेटवायसाठी इंगळ वडला. गडी दचाकला. आत माणसाचं टाळकं तसंच राहिल्यालं. डोसकं फुटायच्या आतच घायत आग लावून माणसं निघून गेल्याली. कमाल हाय माणसांची, पिरेत अर्धच जाळून पळत्याती. यम्या याक काम करतोस का र? सांगा की. ते टेकाडावरती बुचाड दिसतंया, आण उचलून. कशाला व? आण अगोदर, उगी किटकिट करू नगस र. पंचवीस तीस पेढ्या असल्यालं बाजरीचं बुचाड यम्यानं एका कवळ्यात आणलं.
चौल्यानं ती जळकं टाळकं बाहेर काढलं. चमकी थरारली. डोळं म्हशीवानी वासलं तर शेवटी बायचीच जात ती. फळाफळा मुतली तवा बरं वाटलं. पाच पंचवीस पेंड्यांच्या मधी मुंडकं दिलं पेटवून. वाळका कडबा सरारा पेटला. चला झालं आपलं काम. कुणा भटा बामणाचं पिरेत दिसतंय. आई घाल्या बोड्याची भूताखेताच्या भ्यानं तशीच सटाकत्या ती. जाऊ द्या, आपलं काम आपण केलं. थोडं वाईट थोडं चांगलं, तेवढंच बरं असतंय. मनाची समाधानी. डोळ्यांवरती झोप तणकाटली होती. अंग ठणकत होतं. चालून चालून हुळहुळल्यालं पाय जरा कडका मिळाल्यानं उभारल्यागत झालं तर. दिस उगवायच्या टिपणाला तिघांनी भी देगावचा माळ गाठला. समदा ताफा अदुगरच तिथं पोहोचला होता. पालं ठोकली होती. काय जण घोरत होती, कुत्री भुकत होती, गया निवांत रवंत करत होत्या. बायका चुली पेटवीत होत्या. चालून चालून पेकाळलेली बारकी पोरं चिंध्या उरावर घेऊन उभाऱ्याला पडली होती. दिसल त्या वगळाटाला डबडं घेऊन जोत्यो पळत होता. माळ जागा होऊन सारा आकरीत बघत होता. खांद्यावरचं बकरं यम्यानं खाली ठेवलं. पट्टापट समदी जमा झाली. घडल्या बाता एकमेकासनी सांगायला लागली. चौक्याच्या बायकूनं धार लावलेली सुरी नवऱ्याला दिली. यगडाव चौक्यानं सुरीवरनं चारी बोटं फिरवली, तोंड कसनुसं केलं. तिथल्याच सपारड्या दगडावरती पाण्याचा सपकारा मारून त्यावरती सुरी सरासरा घासली. खाटकावानी तोडलं बकरं. दोघं तिघं पुढं सरसावली. सरासरा उलगाडलं. आपापलं वाटं पळिवलं तर गडी माणसांनी बाटल्या फोडल्या. पिऊन तर्र झाली. दिली ताणून. चौल्यानं सोनं नाणं जपून ठेवलं. प्रत्येकाच्या पालाम्होरं यगळं मटाण शिजायला लागलं. रातभर दमलेली आग पोटात मटण जाताच घरारा घोरायला लागलीत. दुसऱ्या दिवशीच उठलीत. सारं सोनं नाणं गाठीला बांधून चौल्या रहिमतपूरच्या वाटला लागला. दिस मावळायचा टायम. धनलाल शेटजी निवांत हत्तीवानी बसला होता. पानाची पिशवी मोहरं पडली होती. मिशावाल्या बाबाबर गप्पा मारत सुपारी कातरीत होता. हे य चौल्या. चौल्याला बघितला तसा गडी हराकला. य य चौल्या य बस की र. चौल्या हसत पुढं आला. जी दादा असं म्हणत पाच सहा हातांवरती भुईलाच टेकला. धनलाल शेटजी लालगत दात नाचवीत पुण्यांदा फिदी फिदी हसला. मिशावाल्या बाबाकडं बघत म्हणला, बघितलं मघाशी तुम्हाला म्हणलं नव्हतं मी, तुम्ही जायच्या आत पैसं उसनं मागायला कुणी ना कुणीतरी येणार. ह्यो फास पारधी वरीच झालं दोनशे रुपये घेऊन गेलाय. आता कुठं हुडकायचं ह्याला डोंगरात. आज उगिवलाय. पैसं घेऊन आलाय का रिकामाच आलाय कुणान ठावं. काय गरीबासनी मदत करायला जावं तर गरीबच उलाढत्या ती.
मिशावाला बाबा यरबाडल्यागत झाला. नाही नाही सरकार, असं नाही होणार. येतो सरकार, असं म्हणत जीवावर आल्यावानी हसला. हातात पडल्यालं चार पैसं घेऊन ढकलल्यावानी बाहेर पडला. गेला फरफटत आपल्याच तालात. चौल्या मनातनं चांगला भिराडला. काठीनं शेटजी झोडपून काढावा असं बी याकडाव वाटलं. कावेबाज नजार फिरवीत त्यानं धनलालला सरळ सरळ विचारलं, तुमचं दोनशे रुपये कवा घेतलं व्हतत म्या? तू? <laughs> असं म्हणत डंबारलेल्या पोटावरनं हात फिरवीत गडगडून हसला. चौल्याचं टाळकंच सणाकलं. हसू नका शेटजी, आज पावतर चांगलं टोपलंभर सोनं दिलंय तुम्हाला म्या, जवळजवळ लाखभर रुपयाचं. येडा हायस येडा, बाजारात सोन्याला कुणी कुत्रं विचारत नाही. जा य जा एक तोळाभर इकून पन्नास रुपया आणून दाखीव, पाठ थोपटतो बघ तुझी. पेढीवरती सोनं इकायचं आम्हाला जमलं असतं म्हणजे कशाला ढुंगान वर करून तुमच्याकडं आलो असतो. बरं, आज पावतर दिलेल्या सोन्याचं किती पैसं झालं? अवघं चार हजार. कसं? तीन वर्ष झाली चोऱ्या करून मिळल तो डाग तुमच्याजवळ देतोया आणि फकस्त चारच हजार? कमाल हाय बाबा तुमची. बरं जाऊ दे ते, आता काय आणलंयास? रगड आणलया, चांगलं तीस पस्तीस तोळं सोनं हाय. आण इकडं. तसं देणार न्हाय. मग रोख भाय ठोक, पैसं मोजून मोहरं टाका. का विश्वास नाही व्हय माझ्यावर? होता म्हणूनच तेवढं बुडिवलंयसा मला. लय चुरू चुरू बोलू नगत चवल्या, करू का फोन पोलिसासनी? एका मिनिटात गठुळं सरकारात जमा होईल समद. चौल्या चपापला, मनातनं थरारला, सावध झाल्यागत म्हणला, छ्या असं कुठं झालंय शेटजी, घ्या घ्या वजन करून घ्या. अरे वजन कसलं डोंबलाचं करतोस, निमानिम घाटा येतोय आम्हाला ह्यात. असं म्हणत शेटजीनं कोंबडं जोखून बघावं तसं एका हातानं सोनं हातावरती उडवून बघितलं, कपाटात ठेवून दिलं. आता आलास आहेस तर ने जा दोन हजार रुपया. अवघं दोन हजार? मग घरदार देऊ का रे तुझ्या नावानं करून? तो सख्या पुसेगावचा आला होता आता. पिशवी भरून दागिनं घेऊन आला होता. दिला हातावरती पाचशे रुपये, पळाला. तुझं त्याच्या निम्म्यानं बी न्हाय, पण तू रोजचा माणूस पडतोयस ना र, म्हणून दोन हजार देतोय तुला. उठ उठ आता चालायला लाग. आणि ते चार हजार आत्ताच पाहिजे का नंतर देऊ? चौल्या जरासा गप्प झाला. पुण्यांदा मिशीतनं बोट फिरवीत म्हणला, साहेब त्या पहिल्या पैशाची किंमत करू नका. का र? माझा त्यावर त्या अधिकार न्हाय. मजी? ते समद सोनं माझ्या धाकट्या भावानं पावल्यानं चोरून आणल्यालं हाय.
अरे तुम्ही दोघं काय यगळ हायसा व्हय? आता पावतर नव्हतो, पर आता झालूया. तो सारा माल त्याचा हाय असं समजा. जी होईल ती रक्कम त्याच्या हवाली करा. व्हय व्हय, बघतो काय करायचं ते मी. नुसतं बघतो नव्ह, त्याची पैन पै देऊन टाका, नाहीतर माझ्यावानी वंगाळ माणूस नाही दुसरा. करून करून काय करशील र त्वा? काय करीन? हं, तुमच्या पोटाला डोबळा पाडून त्यात खिडकी बनवीन. मला बी चवल्या फासपारधी म्हणत्या ती. यष्टीच्या गाड्या ताणून धरतोय मी. तुम्हाला आडरानात गाठून भोसकायला येळ नाही लागायचा मला. चलतो म्या. धनलाल उठला, मनातनं टरकून गेला. चौल्या गेला तरी बी तो थरथरत होता. आत्ताच जीवावर घाला आल्यावानी गलबालला होता. मनातल्या मनात छप्पन विचार तरंगत होत. वटवाघळावानी फडफडत होत. ह्यो माणूस बिथारला तर एखाद्या वक्ती उराव बी येऊन बसल. करावा का फोन पोलिसासनी? पण नको, भडवा सोनं कसं इकल ते सारं सांगल. इनाकारणी आपल्या जीवाला फाशी. ह्या चौल्याच्या जीवावरती तर म्या सनेमाचं थिएटर उभारलंय, नाहीतर काय होतं माझ्याजवळ. ह्या गावात आलो तवा दोन कब्बशा आणि चहाची किटली आणली होती बरोबर. आता आता चार हाटील आणि थिएटर जोरात चाललंया. पैसा येतोया चळा चळा धारा काढल्यावानी. शेटजी बराच वेळ विचार करत राहिला. उन्हाचं जरा पडावं अशा विचारानं त्यानं सदरा काढून गादीवरती अंग टाकलं. तवर पावल्या हजर. कोळशावानी काळा तांबडा लांडा सदरा अंगामध्ये. खून करून आल्यावानी माईने भारलेली काठी नाचवीत आला होता. राम राम दादा, राम राम. कशावर आलायस र? <laughs> हे काही विचारणं झालंय व्हय? गेल्या मालाचं काय करतायसा? रोख रक्कम कवा बी न्या म्हणला होतासा. कोण म्हणलं होतं र? तुम्ही याड लागले का काय? कशाचं पैसं? पावल्या बिथरला. डोळं वाटीवानी करत म्हणाला, तुम्ही दारू बिरू पेलाय का काय व शेटजी? मी पिल्यालू न्हाय, तू पिला असशील. येड्या बोड्याच्या पैसे दिलं की र, तुला माहिती नाही व्हय? कवा अन कुणला? <laughs> शेटजी भूतावानी हसला. तुझ्या भावाला चौल्याला आत्ताच वीस हजार रुपये घेऊन गेलाय. काय वीस हजार? व्हय व्हय, रुपये रुपये, कवड्या नव्ह, समजलं? तो म्हणाला आम्ही दोघं वाटून घेऊ निम्म निम्म, पण आमचं भांडण झालंया, आता आम्ही यगळं राहतोया. ते मला सांगू नकोस, तुम्ही तिकडं भांडा नाहीतर बाया ठेवून राहावा, आम्हाला काय करायचं हाय. पण खरंच पैसं नेलं तर व्हय चौल्यानं? मग काय हरदास बुवाची गोष्ट सांगतोय व्हय तुला? अरे आता पंधरा वीस मिनिटापूर्वीच त्यो गेला. अजून गावाच्या बाहेर सुधीक पडला नसल त्यो. हं, गावाच्या बाहेर? शेटजी पंधरा मिनिटात चौल्या दहा मैल पळतो. पारवा सुधीक ताणून धरतो. आता कुठला घावायला? जाऊन द्या. कपाळाला हात लावून पावल्या बाहेर पडला. टाळकं फुटायची पाळी. काय करावं समजेना. खिशात हात घातला. आठ बारा आणे हाताला लागलं. हाटिलाच्या बाहेर बसून गरम गरम चहा पेला. निघाला नशिबाला वाट इचरत. उघड्या मनावनं मुंग्या फिरत राहिल्या. आतनं पार गदगदायला लागलं. काळीज लटपटायला लागलं. चौल्या आपला दोस्त त्याच्या पायाला पाय लावून रानं तुडवलीत. हजार गावं पालथी घातली. पण त्यानं फशिवलं. मागचा राग जमेला धरून त्यानं नेमका काटा काढला आपला. वीस हजार रुपये. अरे बापर, दहा वर्ष चोरी कराया नक. राजावानी नुसता आरामात बसून खाल्लं तरी चालल. चायला आपण असं दळबदरी बोड्याचं. भांडण झाल्यापासनं एका बी चोरीत घबाड गवसना. का असं हुतयासारखं? सारं ठरवून कोयंड्याला शिग लावावी तवर माणूस उठून बसतय. जोडीदार बी इंदारकली. आपल्या माग कुजबुजत्याती. कायन बायन म्हणत्याती. चौल्यानं काहीतरी भानामती केली असणार. मर्दा हातावर घाव र, नरड्यावरती फरशीच ठेवतो तुझ्या. वीस हजार रुपये टाक नाहीतर नरडच तुडतो. असा हग्या दम देतो भडव्याला की पुण्यांदा जन्मात माझं नाव काढायचा न्हाय. असा बी वनवासी झालोय आणि तसा बी वनवासी. सताट भूतांनी व्हलपाटल्यावानी पावल्या निराश झाला होता. आंग सडाकल्यावानी ठणकत होतं. इचारावर इचार करत गडी चालत राहिला. मनातनं चौल्या हलत नव्हता. नमरी दगडावानी रवून बसला होता. पिसाट बनल्यालं पावल्याचं मन धावत चौल्याकडं गेलं. आतडी बाहेर येस्तवर त्याला बदडायला लागलं. पैसा कुठं लपवायचा ह्याचा विचार करायला लागलं. टाळक्यात बिघाड झाल्यावानी तोंड कायबी बडबडायला लागलं.